नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक अठरा, अकरा रुद्रावतार. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला शिवजींच्या अकरा श्रेष्ठ अवतारांविषयी सांगतो. फार पूर्वीची गोष्ट आहे. देव आणि दैत्यांमध्ये भीषण युद्ध झाले. त्या युद्धात देवांचा मोठा पराजय झाला. त्यांनी अमरावतीतून पळ काढला. ते कश्यपांना शरण गेले. त्यांना नमस्कार केला, त्यांचे स्तवन केले आणि दैत्यांनी पराभव केल्यामुळे त्यांना किती कष्ट सोसावे लागत आहेत हे सर्व सांगितले. त्यांना दैत्यांचा बंदोबस्त करण्याची विनंती केली. शांतचित्त कश्यपांनी मृदुवचने बोलून त्यांना धीर दिला. मी तुमच्या हितासाठी अवश्य प्रयत्न करीन असे आश्वासन दिले. त्यानंतर ते काशी नगरात गेले. तेथे गंगेमध्ये स्नान करून नैमित्तिक विधी पूर्ण केले. त्यांनी विश्वनाथांचे दर्शन घेऊन आंबेसहित त्यांची पूजा केली. त्या पुण्यक्षेत्री शिवलिंगाची स्थापना करून देवांचे हित करण्याच्या उद्देशाने मोठे तप आरंभले. शिवचरणांचे ध्यान करत त्यांनी प्रदीर्घ काळ तपश्चर्या केली. त्या अनुष्ठानाने भक्तवत्सल महेश्वर प्रसन्न झाले. त्यांनी कश्यपांना दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. शिवप्रभूंना पाहून कश्यपांना फार आनंद झाला. त्यांनी हात जोडून महादेवांना नमस्कार केला व म्हणाले, प्रभू, तुम्ही सर्वांचे ईश्वर आहात, साक्षात परमात्मा आहात. दीनबंधू, पती रो पतितोद्धारक, पूजनीय, सर्वार्थाने योग्य, द्वैतरहित आणि अविनाशी आहात. तुम्ही उन्मत्त झालेल्यांना शासन करणारे, सज्जनांचे कल्याण करणारे, भक्तांचे रक्षण करण्यात निपुण आणि दयेचे सागर आहात. तुमचे महात्म्य फार थोर आहे, म्हणून मी तुम्हाला शरण आलो आहे. देव हे माझे पुत्र आहेत आणि विशेषत्वाने तुमचे भक्त आहेत. तुम्ही त्यांना नेहमीच सहाय्य करत आलेले आहात. हे भगवन, उन्मत्त झालेल्या दैत्यांनी माझ्या पुत्रांना व यक्षांना पराभूत करून स्वर्गातून पळवून लावले आहे. त्यांचा छळ चालवला आहे. त्यांचे दुःख पाहून मी फार व्यथित झालो आहे. म्हणून माझी तुमच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की तुम्ही माझ्या पुत्र रूपाने प्रकट होऊन देवांचे रक्षण करा. दैत्यांना धडा शिकवून त्यांना सुखी करा. कश्यपांचे मनोगत जाणून शिवजींनी तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला आणि ते अंतर्धान पावले. त्यामुळे कश्यपांना मोठे समाधान वाटले. ते आनंदाने आपल्या आश्रमात परतले. त्यांनी देवांना बोलावून काशीतील सर्व वर्तमान सांगितले. कालांतराने भगवान शंकर कश्यपांच्या द्वारे सुरभीच्या उदरातून अकरा रूपे धारण करून प्रकट झाले.
त्यावेळी फार उत्सव साजरा करण्यात आला. सर्व जग शिवमय होऊन गेले. कश्यपांना फारच प्रसन्न वाटले. देवांचा आनंदही गगनात मावेना. त्या अकरा रुद्रांचे नाव कपाली, पिंगल, भीम, विरूपाक्ष, विलोहित, शास्ता, अजपाद, अहिर्बुद्ध, शंभू, चंड आणि भव असे नामकरण करण्यात आले. देवकार्यासाठी प्रकट झालेले अग अकरा रुद्र साक्षात शिवस्वरूप असून सुरभीचे पुत्र म्हणून विख्यात आहेत. ते महाबलवान आणि महापराक्रमी आहेत. त्यांनी दैत्यांशी युद्ध करून त्यांना भय त्यांचा भयंकर संहार केला. त्यांच्या कृपेने देव निर्भय झाले. त्यांना त्यांचे राज्य व अधिकार परत मिळाले. आजही हे अकरा रुद्र देवांचे रक्षण करण्यासाठी स्वर्गलोकी ईशान्य दिशेला राहत आहेत. ते भक्तवत्सल आणि नानाविध लीला करण्यात चतुर आहेत. त्यांचे कोट्यावधी गण त्रैलोक्यात सर्वत्र स्थित आहेत. हे तात, अशा प्रकारे मी तुम्हाला शिवजींच्या अकरा रुद्र अवतारांविषयी सांगितले. हा निर्मळ इतिहास सुखदायक, दुःख निवारक, पापांचा नाश करणारा, धनवृद्धी, यशवृद्धी, आयुवृद्धी करणारा आणि सर्व मनोरथ पूर्ण करणारा आहे. जो मनुष्य सावध चित्ताने याचे श्रवण पठण करतो तो इहलोकी सर्व सुखे भोगून अंती श्रेष्ठ गती म्हणजे मोक्ष प्राप्त करतो. अध्याय अठरावा समाप्त.